बावन्न अध्यायी गुरुचरित्र अध्याय तिसावा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री श्री गणेशाय न श्री गणेशाय गुरुभ्यो न नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा विनवीतसे कर जोडून भक्तिभावे या जय जया सिद्धमुनी तुची तारक भवारणी अज्ञान मीर नासोनी ज्योती स्वरूप तुची होसी अविद्यामया सागरी बुडालो होतो महापुरी तुझी कृपा जाहली तरी तारिले माते स्वामी दाविला नीच पंथ जेणे जोडे परमार्थ विश्वपालक गुरुनाथ तुची होसी स्वामीया गुरुचरित्र सुधारस तुवा पाजीला अम्हस तृप्त न होय गा मानस तृषा आणि खोदचे तुवा केली या उपकारासी उत्तीर्ण नवे मी वंशोवंशी निजस्वरूप अभानसी दाविले तुम्ही सिद्धमुनी मागे कथा निरोपिलिसी अभिनव जाहले सृष्टीसी पतिता करवी ख्यातिसी वेदचारी म्हणविले त्रिविक्रम महामुनेश्वरासी बोधिले ज्ञान प्रकाशी पुढे कथा वर्तली कैशी विस्तारावे दातारा ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण प्रेमभावे आलिंगोन तयेवेळी धन्य धन्य सकळी गुरुची कृपा तात्काळी जाहली आता धन्य धन्य तुझी वाणी वेध लागला श्रीगुरु चरणी तुझी तरलासी भवारणी सकळाभिष्टे साधतील तुवा पुसिला वृत्तांत संतोष झाला आजी बहुत श्री गुरु महिमा असे ख्यात अगम्य असे सांगता एक एक महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा भुवनी महिमा होतसे नित्यनूतनी प्रख्यात रूप होऊन या त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर महिमा त्याची अपरंपारू सांगता अगम्य परियेसा महिमा तया त्रयमूर्तीची सांगता शक्ती आम्हा कैची काया धरुनी मानवाची चरित्र केले भूमीवरी तयास्थानी असता गुरु ख्याती झाली अपरापरु प्रकाशत्व चारी राष्ट्र समस्त येती दर्शना येती भक्त यात्रेसी एकोभावे भक्तीसी गुरु दर्शन मात्रेसी सकळाभिष्ट पावती दैन्य पुरुष होती श्रेयायुक्त वांझेसी पुत्र होय त्वरित कुष्ठी असेल जो पीडित सुवर्ण होय देह त्याचा अक्षहीना अक्षयेति बधिर बधीर करणी ऐकती अपस्मारादी रोग जाती श्री गुरु चरण दर्शन मात्रे परीस लागता लोहासी सुवर्ण होय नवल कायसी श्री गुरु कृपा होय ज्यासी सकळा विष्ट पाविजे ऐसे असता वर्तमानि उत्तर दिशे माहुरस्थानी होता विप्र महाघनी नाम तया गोपीनाथ तया पुत्र होनी मरती करी दुःख अनेक रीती दत्तात्राधी ती स्त्री पुरुष दोघे जण पुढे जाहला सुत, तया नाम दत्त अस्ति आपण धनवंत अति प्रीती वाढविले पुत्र तया घरी अति प्रीती तयावरी झाला पाच संवत्सरी व्रतबंध केला तयासी वर्षे बारा होता तयासी विवाह करीती प्रीतिसी अतिसुंदर नोवरीसी विचारुनी प्रीती करे मदनाचे रतीसरसी रूप दिसे नोवरिसी अतिप्रिती महाप्रेमे प्रतिपाळीती दंपती एकची वयसी अतिप्रिय महाहर्षी वर्धता झाली षोडशी वर्षेतया पुत्रासी दोघे सुंदर सुलक्षण एकापरीस एक प्राण न नविसंबिती क्षण क्षण अतिप्रिय परियेसा ऐसी प्रेमे असता देखा व्याधी आली त्या पुरुषा अनेक औषधे देता ऐका आरोग्य नोहे तयासी नवचे अन्न तयासी सदा राही उपवासी त्याची भार्या प्रीतीसी आपण न घे सदा अन्न पुरुषावरी आपुला प्राण करी नित्य उपोषण पतीस देता औषधे जाण प्राशन करी परीयेसा येणेपरी तीन वर्षी झाली व्याधी क्षयासी पतिव्रता स्त्री कैसी पुरुषासवी कष्टचे पुरुष देह क्षीण झाला आपण तयासरसी अबला तीर्थ घेऊनी चरण कमळा का काळ क्रमी तयाजवळी दुर्गंधी झाले देह त्याचे जवळी न येती साचे पतिव्रता सुमंतीचे न विसंबेची क्षणभरी जितुके अन्न पतीसी तितुकेची ग्रास आपणासी जैसे औषध देती त्यासी आपण घेतसे परियेसा मातापिता दायात गोती समस्त तीसी वारीती पतिव्रता ज्ञानवंती न ऐके बोलकवणाचे दिव्य वस्त्रादी आभरणे त्याजली समस्त भूषणे पुरुषावरी आपुला प्राण काय सुख म्हणतसे उभयतांची मातापिता महाधनिक श्रीमंता पुत्रकन्यासी पाहता दुःख करीती परेशा अनेक जपानुष्ठान मंत्रविद्या महाहवन अपरिमित ब्राह्मण भोजन ती अवधारा अनेक परीचे वैद्य येती दिव्य रस औषधे कवणे रीती महाव्याधीने पुसती जाणत्या ज्योतिष्यासी पूजा करीती कुळदेवतांसी काही केली या पुत्रासी आरोग्य नोहे सर्वथा वैद्य म्हणती तयेवेळी नवे बरवे त्यासी आढळी राखील जरी चंद्रमौळी मनुष्य मनुष्यत्नी नव्याता ऐसे ऐकोनी माता पिता दोखे दाटली करीती चिंता जय जया जगन्नाथा दत्तात्रेया गुरुमूर्ती आराधोनिया तुम्हांसी पुत्र लादलो संतोषी पापरू पापणासी निधान केवी राहो पाहे एकची पुत्र आमचे वंशी त्या जरी न राखीसी प्राण देऊ तयासरसी दत्तात्रया स्वामीया ऐसे नानापरी देखा दुःख करीती जननी जनका वारीतसे पुत्र ऐका माता पिता आलिंग म्हणे आपुले भोग सरले जेतुके ऋण तुम्हा दिधले अधिक घेऊ भले ऋणानुबंध न चुकेची ऐसे ऐकोनी माता पिता दोघे जाहली मूर्छागता पुत्रावरी लोळता महादुःखे दाटोनिया म्हणती ताता पुत्रराया आमुची आशा झाली वाया पोशिसी आम्हा म्हणून या निश्चय केला होता आपण केवी जाऊ आपणांसी धर्मघडे धर्म घडे के मातापिता वचन विनवीतचे आक्रंदोन करणी ईश्वराधीन मनुष्य न काय चाले मातापित्यांचे ऋण पुत्रे करावे उत्तीर्ण तरीच पुत्रत्व पावणे नाही तरी दगडापरी मातेने केले मज पोषण एके घडीचे स्तनपान उत्तीर्ण नवे भवारण जन्मांतरी येऊन या आपण जन्मलो तुमचे उदरी कष्ट दाविले अतिभारी सौख्य न देखा परी, ऐसा आपण पापी देखा आता तुम्ही दुःख न करणे परमार्थी दृष्टी देणे जैसे काही असेल होणे ब्रह्मादिका न सुटेची येणेपरी जननीजनका संभाषितचे पुत्र निका स्त्रियेसी देखा सांगत असे परियेसा म्हणे ऐक प्राणेश्वरी झाले अमुचे दिवस सरी तुझसी होता माझा शीण म्हणून तू ते दिदले जाण जन्मांतरीचे कष्ट देखा तू जरी राहासी आमुचे घरी तुझ पोशीतील परी करी तुझ वाटेल कष्ट भारी जाई आपुले माहेरा ऐसे तुझे सुंदरी पण न लाधे आपण दैवहीन न राहे तुझे अहेव पण माझे अंग स्पर्शता ऐकोनी पतीचे वचन मूर्छा आली तत्क्षण माथा लावून या चरणा दुःख करी म्हणे स्वामी प्राणेश्वरा तुम्ही मज न अवेरा तुहान श्री दातारा आणि गती आपणा जेथे असे तुमचा देह सवेची असे आपण पाहे मनी न करा संदेह समागमी तुमची आपण ऐसे दोघांची या वचनी ऐकून या जनक जननी देह टाकून या धरणी दुःख करीती उठवून या श्वशुरासी संबोखित से सासूसी न करा चिंता हो भरवसी पती आपुला वाचेल विनवीतसे से तयवेळी आम्हा राखेल पाठवा एखाद्या स्थळी पती आपूला वाचेल सांगती लोक महिमा ख्याती नरसिंह सरस्वती श्री गुरुमूर्ती गाणगापुरी वास करीती तया स्वामी पाहावे त्याचे दर्शन पाठवा त्वरितेसी म्हणून लागली मानवली गोष्ट समस्तांसी माता पिता श्वशुरांसी निरोप घेऊनि सकळी कांसी निगती झाली तैवेळी तया रोगिया करोनी डोली घेवोनी निघाली ते बाळी विनवीतसे तये वेळी आपले सासू वे पती असे स्थिर करुनी राखील माझे कुळदैवत म्हणून श्वसुरांसी नमन करी प्रीतीसी आशीर्वाद देती हर्षी अहेव पण स्थिर होय तुझे दैवे तरी आता आमूचा पुत्र वाचो वो माता म्हणून निघाले बोळवीत आशीर्वाद देता ती येणेपरी पतीसहित निगती झाली पतिव्रता क्वचित काळ मार्ग क्रमिता आली गाणगापुरासी मार्ग क्रमिता आसी, अधिक जाहला त्रिदोषी उतरता ग्रामप्रदेशी, अतिसंकट जाहले पई विचारिता श्रीगुरुसी गेले होते संगमासी जावे म्हणून दर्शनासी निगती झाली तय पतिव्रता तये वेळ आली आपुले पती जवळ पाहता जाहला अंतकाळ प्राण गेला आकांत करी ते नारी लोळचे धरणीवरी बोसकुनी घ्यावया घेता सुरी वारीती तियेसी ग्राम लोक आफळी शिरे भूमिसी हाणी उरी पाषाणेसी केश मोकळे आक्रोशी प्रलापीचे परियेसा हा हा देवा काय केले का माझ गायसी गांजिले आशा करूनी आले राखीसी प्राण म्हणून पूजेसी जाता देवळात पडे देऊळ करी घात ऐशी कानी दृष्टांत झाला आपणासी उष्णकाळी तापोनी नरू ठाकोनी जाय एखादा तरु वृक्षची पडे आघात थोरू तयापरी झाले मज तृषेकरूनी पीडित जाय मनुष्य गंगेत संधी सुसरी करी घात तयापरी मज झाले व्याघ्लभय पडे धिनू जाय आधार म्हणून तेथेची वधीती यवनू झाले मज ऐसी पापी दैवहीन आपुले पतीचा घेतला प्राण तेजून घेवोनी आले विदेशी येणेपरी दुःख करीत पाहू आले जन समस्त ती दुःख क्षमता अनेक परी करून या वारिताती नारी सुवासिनी का वो दुःख करीसी कामिनी विचार करी अंतःकरणी होणार न चुके सकळीकांसी ऐसे म्हणता नगरनारी तिसी दुःख झाले भारी आठवीचे परोपरी आपुले जन्म आता कैची वाचू प्राणी पतीसी आले याची आशा गेवनी आता कवणा शरण जावे राखेल कोण मज जिवे प्राणेश्वरात तेजुनी जीवे केवी वाचू म्हणतसे बाळपणी गौरीसी पूजा केली शंकरासी विवाह होता परियेसी पूजा केली मंगळा गौरी अहेमपणाचे आशेनी पूजा केली म्या भवानी सांगती माते सुवासिनी अनेक परी जे जे सांगती माते व्रत केली पूजा अखंडित समस्त जाहले आता व्यर्थ रुसली गौरी आपणावरी आता माझी हळदीसी चोर पडले गळेसरीसी सर्वस्व वनिसी कंकण कंचुकी परियेसा कोठे गेले माझे पुण्य वृथापूजीला गौरी रमण कैसे केले माझ निर्वाण ऐका माय बहिणी हो केवी राहू आता आपण पती होता माझा प्राण नोहे जाण प्राणेश्वर ऐसे नानापरी देखा करी पतिव्रता दुहखा पतीच्या पाहुनिया मुखा आणि दुःख अधिक करी आलिंगुनी प्रेतासी रोदन करी बहुवसी आठवी आपुले पूर्व दिवसी पूर्वस्ने म्हणे पुरुषा प्राणेश्वरा कैसे माझे करा तुमा थोरा म्हणून कैसी आपण दैवहीन भिन्न होतासी तू निधान आयुष्य तुझे उणे जहाले तुमचे माता पितायांसी सांडूनी आणले परदेशी जेणेपरी श्रावणासी वधिले राये दशथे तैसी तुमची जनकजननी तुम्हा आणले तेजुनी तुमची वार्ता ऐकोनी प्राण त्याजीतील दोघे जण तीन हत्या भरवसी घडल्या पापिनीसी वैरिणी होय मी पती की आपण सत्य ऐशी पापिणी चांडाळी निंदा करीती लोक सकळी प्राणे घेतला मीची बळी प्राणेश्वरा दातारा स्त्री नव्हे मी तुमची वैरी जैसी तिखट शस्त्र सुरी वेधिली तुमचे शरीरी घेतला प्राण आपणची माता पिता बंधू सकळी जरी असती तुम्हाजवळी मुख पाहती अंतकाळी आपण केले माझ्या वृद्ध सासू सासऱ्या आस पुरला नाही त्यांचा सोस त्या ते सांडोनी केवी जाता एकची उदरी तुम्ही त्यासी उगले ती पोसाव्यासी आम्हा कोठे ठेवून जासी प्राणेश्वरा दातारा आता आपण कोठे जावे कवण माते पोसेल जिवे न सांगता आम्हांसी बरवे निघोनी गेलासी प्राणेश्वरा तू माझा प्राणेश्वरू तुझे ममत्व केवी विसरू लोकास्मान नवसी नरू भावे कधी नेणे पृथक शयन वामहस्त ओसेविन फुटतसे अंतःकरण केवी वाचो प्राणेश्वरा किती आठवो तुझे गुण पती नवसी माझा प्राण सोडोनी जातोसी निर्वाण कवणेपरी वाचू मी आता कवन खारे जाणे कवण घेतील मज पोसणे बालविधवा म्हणून जन निंदापवात ठेवित एकही बुद्धी मज न सांगता त्याजीला आत्मा प्राणनाथा कोठे जावे आपण आता केशवपन करूनी तुझे प्रेम होते भरले माता पित्या ते विसरले त्यांचे घरा नाही गेले बोलावनी नित्य येती केवी जाऊ त्यांच्या घरा उपेक्षेतील प्राणेश्वरा दैन्यवृत्ती दातारा चित्तवृत्ती केवी धरू जववरी होतासी तू छत्र सर्वाठाई मी पवित्र मानिती सकळ इष्टमित्र आता निंदा करतील सासूश्वशुरापाशी जाणे मज देखता त्याही मरणे गृह जहाले अरण्य तुम्हा विणे प्राणेश्वरा घेवोनी आले आरोग्यासी येथे ठेवून तुम्हांसी केवी जाऊ घरासी राक्षसी मी पापी ऐसे नानापरी ते नारी दुःख करी अपरापरी इतोके होता अवसरी आला तेथे सिद्ध एक भस्मांकित जटाधारी रुद्राक्षमाळाभूषण अळंकारी त्रिशूळ धरीला असे करी येऊनी जवळी उभा ठेला से तया वेळी का वो प्रलापीसी सी स्थूळी जैसे लिहिले कपाळी तयापरी होतसे पूर्वजन्मीचे तपफळ भोगणे आपण हे अढळ वाया रडसी निर्फळ शोक आता करू नको दिवस आठ जरी तू रडसी न ये प्राण प्रेतासी जैसे लिहिले ललाटेसी तयापरी घडेल जाण मूढपणे दुःख करीसी समजता मरण तू जाणसी कवन वाचला असे धरित्रीसी सांग आम्हा म्हणतसे आपुला म्हणसी प्राणेश्वरू कोठी उपजला तो नरू तुझा जन्म झाला येरू कवण तुझी माता पिता पूर्येता येता गंगेत नानापरीची काष्ठे वाहत येवनी एकेठाई मिळत फाकती आणिक चहूकडे पाहेपा एका वृक्षावरी येती पक्षी अपरामपरी क्रमोनी प्रहरचारी जाती मागुती चहूकडे तैसा हा संसार जाणणारी नारी कवन वाचला असे स्थिरी मायामोहे कलत्रपुत्री पती मनसी आपुला गंगेमध्ये जैसा फेन तेणेपरी देह जाण स्थिर नोहे याची कारण शोक करू नको पंचभूतात्मक देह तत्संबंधी गुण पाहे आपुले कर्म कैसे आहे तैसा गुण उद्भवे गुणानुबंधी कर्मे घडती कर्मासारीखी दुःख प्राप्ती मायामोहाची या रीती मायामय संबंधे माया संबंधी माया, माया, माया उपजे सत्व रज तमोगुण येण्याची तिन्ही देह जाण त्रिगुणात्मक देह हा हा संसार वर्तमान समस्त कर्माचे अधीन सुख दुःख आपुले गुण भोगीजे आपुले आर्जव। कल्पकोटी दिवसवरी देवास आयुष्य आहे जरी त्यासी काळ न चुके सरी मनुष्याचा कवन काळ समस्तांसी कारण कर्माधीन देह गुण स्थिर कल्पिता साधारण पंचभूत देहासी काळ कर्म गुणाधीन पंचभूतात्मक देहजाण उपस्ता संतोष नको मना मेलिया दुःख न करावे जधी गर्भ होता नरु जा प्रख्यात गुण कर्म कोणामृत्यू पूर्व वयसी कवणामृत्यू वृद्धापेसी जैसे आर्जवसे वसे ज्यासी तयापरी घडे जाणा पूर्वजन्माजवासरसी भोगणे होय सुखदुःखंशी कलत्र पुत्र पती हर्षी पाप जाणा आयुष्य सुखदुःख जाणा समस्त पापवश्य पुण्य ललाटी लिहिले असे ब्रह्माने एकादे कर्मासी लंगीजेल पुण्यवशी देवदान व मनुष्यांसी काळ न चुके भरवसे संसार म्हणजे स्वप्नापरी इंद्रजाल गारु मिथ्या जाण तयापरी दुःख आपण करू नये शतसहस्त्र कोटी जन्मी तू कवणाची कोण होतीस गृहिणी वाया दुःख करीसी जणी मूर्खपणे करून या पंचभूतात्मक शरीर वाचा शिरा रुधिर मेद मज्जा अस्थि नर विष्ठा मूत्र श्रलेश संबंधी ऐशा शरीरघोरात पाहता काय असे स्वार्थ मलमूत्र भरले रक्त तयाकारणी शोक का करिसी विचार पाहे पुढे आपुला कोणेपरी मार्ग असे भला संसारसागर पाहिजे तरला तैसा मार्ग पाहे बाळे येणेपरी बोधिता झाला तापसी ज्ञान झाले सांडी शोक तयावेळी वेळी कर जोडोनी तये वेळी माथा ठेवीनी चरण कमळी विनवीतसे करुणा बहाळी उद्धरी स्वामी म्हणून या कवन मार्ग आपणासी जैसा स्वामी निरोप देसी जनक जननी तू आमासी तारी तारी कवणे परी तरे आपण हा संसार भवारण तुझा निरोप करीन म्हणून लागली तियेचे ऐकोनी वचन सांगे योगी प्रसन्न वदन बोलतसे विस्तारून आचरण स्त्रियांचे म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता समस्त पापदूर सकळाभिषे साधती येथे श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पत्रौ श्री सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे शोको नाम त्रिश्तमोध्याय गुरुदत्तात्रेय अर्पण श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ